नव्वदच्या दशकातील एक जबरदस्त थ्रिलर कॉमेडी सिनेमा म्हणजे Zapatlela. या सिनेमातील तात्या विंचू अजूनही लोकांच्या अंगावरती काटा आणतो. या सिनेमात महेश कोठारे, लक्ष्मीकांत बेर्डे, किशोरी अंबिये आणि प्रेक्षकांची आवडती Pooja Pawar होती. पण तुम्हाला माहीत आहे का, लक्षाची आवडी म्हणजेच Pooja Pawar आता काय करत आहेत? जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. पण त्याआधी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Pooja Pawar यांनी झपाटलेलामध्ये लक्षाच्या प्रेयसीचा रोल केला होता. या भूमिकेमुळे त्यांना प्रचंड लोकप्रियता मिळाली. त्यानंतर त्यांनी अनेक मराठी सिनेमांमध्ये काम केले. Rang Premacha, सर्जा, Ek Hota Vidushak, उतावळा नवरा आणि अजून बरेच सिनेमे. त्या अभिनय बेर्डेसोबतही Ashi Hi Ashiqui या सिनेमामध्ये झळकल्या होत्या. फक्त सिनेमाच नाही तर मालिकेमध्ये देखील पूजा यांनी आपली दमदार छाप सोडली आहे. कारभारी लय भारी, बाप माणूस आणि नुकत्याच संपलेल्या Kavyaanjali मालिकेतही त्यांनी महत्त्वाच्या भूमिका साकारल्या होत्या. आजही त्यांचा अभिनय चाहत्यांना तितकाच भावतो. Pooja Pawar या सोशल मीडियावर देखील खूप सक्रिय आहेत. आपल्या चाहत्यांना त्या करिअरबद्दल आणि नवीन प्रोजेक्टबद्दल सतत अपडेट देत असतात. तर मित्रांनो, झपाटलेलामधील लक्षाची आवडी म्हणजे Pooja Pawar अजूनही अभिनयाच्या विश्वात सक्रिय आहे. तुम्हाला Pooja Pawar यांचा कोणता सिनेमा किंवा मालिका जास्त आवडली? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Marathi film factory ला सबस्क्राईब करायला विसरू नका.